नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पोखनी, तालुका वाळवा येथील अशोका ॲग्रो फर्टच्या सेंद्रिय खतांची निर्यात जागतिक पातळीवर सुरू झाली असून नीम, करंजपेंड, मासळी पावडर, पाण्यात विद्राव्य असे लिंबोळी व करंजी तेल या उत्पादनांना आफ्रिकन देशातून चांगली मागणी असल्याने अशोका ॲग्रो फर्टिलायझरचा साता समुद्रापार झेंडा फडकत आहे. अशोका ॲग्रो गेल्या 20 वर्षापासून विविध कृषी निविष्ठा उत्पादित करते. ऊस, फळे, भाजीपाला यासह अन्य पिकांसाठी 100% सेंद्रिय उत्पादने कंपनीने शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली आहेत. उत्पादनांच्या गुणवत्तेमुळे, दर्जामुळे शेतकऱ्यांच्या शेती उत्पन्नात चांगली भर पडली आहे. याशिवाय इतर अनावश्यक खतांचा खर्चही वाचलाय. महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये कंपनीचा गेल्या काही वर्षात विस्तार होत असताना कंपनीच्या खताची क्वालिटी उत्तम असल्याने खूप मागणी वाढली आहे. तर गेल्या वर्षभरापासून कंपनीची सर्व सेंद्रिय उत्पादने साता समुद्रापार निर्यात होत आहेत. Kenya, Tanzania, Australia, Uganda, Rwanda या देशात कंपनीची खते निर्यात होत आहेत. नीम, करंजपेंड, मासळी पावडर, पाण्यात विद्राव्य असे लिंबोळी व करंज तेल या उत्पादनांना आफ्रिकन देशातून चांगली मागणी असल्याची माहिती अशोका ॲग्रीफर्टचे कार्यकारी संचालक डॉक्टर सतीश पाटील यांनी दिली आहे. पाटील म्हणाले की, आमच्या कंपनीच्या वतीने लिंबोळी, मासळी, करंजी या उत्पादनापासून 100% सेंद्रिय खते बनवली जातात. गेल्या 20 वर्षापासून महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि गुजरात या राज्यातील शेतकरी ही उत्पादने वापरत असून उत्पादनात चांगली वाढ मिळवत आहेत. या सेंद्रिय उत्पादनाची केनिया, टांझानियासह ऑस्ट्रेलिया, युगांडा, रवांडा आदी देशात निर्यात सुरू झाली आहे. या देशात ही खते विशेषतः फुलशेती, फळशेती व भाजीपाला या पिकांसाठी वापरली जात आहेत. तरी शेतकऱ्यांनी अशोका ॲग्रो खताचा वापर करून भरघोस नफा मिळवावा. Laxman Patil, 7 Star News, Islampur.
Snow Music Studio.